नमस्कार मंडळी, सध्या आंब्यांचा सीझन सुरू आहे म्हटल्यावर आंब्याची रेसिपी ही होणारच. आज आपण इथे कैरीच्या आंबट, तिखट, खमंग, चटपटीत अशा दोन प्रकारच्या चटण्या कशा करायच्या ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रकार पहिला, शेंगदाणे कैरीची चटणी. त्यासाठी मी इथे दोन कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्यातील एक कैरी घेऊन त्याचा चिकाचा देठ व सर्व साली काढून टाकायच्या. तुम्हाला जर हिरव्या सालीचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही सालीसह करू शकता. सर्व साली काढून झाल्यानंतर आता आपल्याला ही कैरी एका किसणीने किसून घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही चटणी करण्यासाठी तोतापुरी कैरी वापरू शकता. आमच्या घरी सर्वांना आंबट आवडते, त्यामुळं मी इथं साधीच कैरी वापरलेली आहे. कैरी खिसताना तुम्ही ती कशीही धरली तरी चालेल, कारण नंतर हा किस आपल्याला मिक्सरला फिरवूनच घ्यायचा आहे. इथं आपली सर्व कैरी खिसून झालेली आहे. आता हा खीस आपल्याला अजिबात पाण्याने धुवून घ्यायचा नाही, तर फक्त पिळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं सगळा किस हातामध्ये घेतला आहे आणि दोन्ही हाताने दाबून जेवढं शक्य होईल तेवढं याच्यातलं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. आता हे निघालेलं पाणी तुम्ही फेकून न देता कढी करण्यासाठी वापरू शकता. आता हा किस एका प्लेटमध्ये ठेवून आपण बाकीचं साहित्य बघूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मुठभर शेंगदाणे भाजून साली काढून घेतले आणि ते एकदा फिरवून घेतले. आता या शेंगदाण्याच्या भरडमध्ये आपल्याला बाकीचे साहित्य घालून घ्यायचे आहे. सुरुवातीला पिळून घेतलेला आंब्याचा किस घातला, त्यानंतर 5-7 पाकळ्या लसणाच्या घातल्या, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हळद आणि आवडीनुसार तिखट घ्यायचं, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि पाव चमचा जिरेपूड घालून हे सर्व साहित्य आपल्याला एकदा मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला एकदा फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंगपूड आणि पाव चमचा पिठी साखर घालायची आहे. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता परत एकदा हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला फिरवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय इथं आपली छान अशी कैरीची चटणी तयार झालेली आहे. रंग तर एकदम सुरेख आलेला आहे आणि वाससुद्धा एकदम छान येत आहे. अशा या चटणीमुळे दुपारच्या जेवणाची रंगत फारच वाढते. शिवाय तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा तोंडी लावण्यासाठी अशी चटणी देऊ शकता. अशी ही कैरीची खमंग चटपटीत चटणी तुम्ही सुद्धा करून बघा आणि टेस्ट करून नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली. चटणी करताना कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे ही चटणी 4 ते 5 दिवस आरामात टिकते. आता आपण चटणीचा दुसरा प्रकार बघणार आहोत, डाळ कैरी. त्यासाठी मी इथं एक कैरी घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता त्याचा चिकाचा देठ काढून त्याच्या सर्व साली काढून टाकायच्या आहेत. पहिल्या रेसिपीप्रमाणे सेम इथंसुद्धा आपल्याला कैरीच्या साली काढून कैरी खिसून घ्यायची आहे. सालीसह आवडत असेल तर सालीसह खिसून घेऊ शकता. इथंसुद्धा मी साधीच कैरी वापरलेली आहे. तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही तोतापुरी कैरी वापरू शकता.
कैरी खिसून झाल्यानंतर पाण्याने न धुता घट्ट पिळून घ्यायची आहे आणि ते पाणी नंतर तुम्ही कढी करण्यासाठी वापरू शकता. इथं आपली कैरी किसून झालेली आहे. आता त्यामधलं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. पहिल्या रेसिपीमध्ये आपण कैरीसोबत भाजलेले शेंगदाणे वापरले होते, पण आता ह्या दुसऱ्या रेसिपीमध्ये आपण कैरीसोबत भिजवलेली चणा डाळ वापरणार आहोत. या ठिकाणी मी 1 वाटी भिजवलेली चणा डाळ घेतलेली आहे. 5 ते 6 तास अगदी नखाने मोडेल इतपत छान अशी ही डाळ भिजलेली आहे. चटणी करण्यासाठी डाळीशिवाय इतर कोणतं साहित्य लागणार आहे ते बघूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली चणा डाळ घातली, अर्धा चमचा आल्याचा किस घातला, 5 ते 6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातले. तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. त्यानंतर 5 ते 7 लसूण पाकळ्या घातल्या, अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर हळद घातली. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर किसलेला आंबा घालायचा आहे. आता तुम्हाला आंबट जास्त आवडत असेल तर तुम्ही सगळा घालू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर कोथिंबीर घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक न करता मध्ये आधे डाळीचे कण राहिले तरी चालेल, खाताना ते छान लागतात. आता ही तयार झालेली चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. अजून आपली एक शेवटची स्टेप बाकी आहे, ती म्हणजे या चटणीवर आपल्याला तडका घालायचा आहे. 1 ते 2 चमचे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातली, गॅस बंद केला आणि मोहरी तडतडल्यानंतर हिंगपूड घातली. ही चुरचुरती फोडणी आपल्याला चटणीवर घालायची आहे. या तडक्यामुळे चटणीची चव अप्रतिम लागते. अशा या कैरीच्या चटण्यांमुळे ताटाची शोभा आणि जेवणाची रंगत आणखीनच वाढते. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.